तर तुम्ही किती वर्षापासून इथं व्यवसाय करता?
मी जवळजवळ पंचवीस वर्षापासून इथं व्यवसाय करतोय. सारसनगरमध्ये मी पंचवीस वर्षापासून इथं असल्यापासून पाहतोय. आता म्हणजे प्रकाशजी भागानगरे, गणेशजी महा महापौर असल्यापासून गणेशजी महापौर, परत संग्राम भैया जगताप यांच्या काळामध्ये जी विकास कामं झाली वार्डामध्ये, रोडचे झाले, ट्रेस लाईटचे झाले आणि ड्रेनेज लाईनचे प्रश्न झाले, हे त्यांनी बार सर्व मार्गी लावलेले आहे. या पंच म्हणजे ह्या ह्या वर्षी तर पूर्ण सारसनगर पूर्ण रस्ते म्हणजे पूर्ण सा पूर्ण सारसनगरचे रस्ते व्यवस्थित झालेले आहे. त्याचा धंद्यावर सुद्धा चांगला परिणाम झालेला आहे. गिरायक वर्ग वाढलेला आहे. जो गिरायक बाहेर जात होता तो इथं स्थानिकांकडे जास्त हे झालेला आहे.
तुमच्या काय काय समस्या आहेत अजून?
आता समस्या अशा काहीच राहिल्या नाही. सर्व समस्यांचं त्यांनी निराकरण केलेलं आहे. सारस म्हणजे अपेक्षा म्हणजे पूर्ण पूर्ण कामं झालेली आहेत. कसलीच अड हे नाही. आणि नगरसेवक सुद्धा हे नाही म्हणजे मोबाईल नगरसेवक आमचे प्रकाशजी भागानगरे हे म्हणजे एका फोनवर तुमचे प्रश्न काय असतील ते लगेच मार्गी लावतात, प- प्रतिसाद देतात, व्यवस्थित समजून सांगतात. काय अडचण असली तर त्या संदर्भात बी व्यवस्थित हे मार्गदर्शन करतात आणि ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. आम्हाला म्हणजे कसली त्यापासून म्हणजे नगरसेवकांच्या पासून तर कसलीच म्हणजे हे ना हे नाही, म्हणजे कम्प्लीट नाही हे का असं हेच नाही, ते पूर्ण आमच्या याला पूर्ण उतरतात.
तुम्हाला अ, ग्राहकांना काही समस्या येते का इथं?
नाही, आता सध्या तरी काहीच नाही. त्यांनी जेवढ्या बी समस्या होत्या म्हणजे बऱ्यापैकी रोडच्या समस्या होत्या, लाईटच्या समस्या होत्या, ड्रेनेजच्या समस्या होत्या, त्या सर्व सॉल्व्ह झालेल्या आहेत. त्यामुळे आता या घडीला तरी म्हणजे क- सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यामुळे आम्हाला तरी त्यांच्याकडून काही असं हे नाही राहिलेलं.
लोकप्रतिनिधी तुमच्या संपर्कात असतात का?
हो, लोकप्रतिनिधी म्हणजे नुसता फोन जरी एक रिंग जरी वाजली तरी ते लगेच फोन उचलतात आणि लगेच आमच्या म्हणजे काय तुमचा काय प्रॉब्लेम आहे काय आहे, लगेच आमचं प- ते समस्येचं निराकरण करण्याचा प्रयत्न करतात आणि वेळ बी लागत नाही त्या समस्येचं निराकरण करायला. आणि नसन होत वेळ लागत असेल तर ते स्पष्ट सांगतात पण का हा या या काळात थोडा वेळ लागत, माणसं उपलब्ध नाही, हे हे झाल्यानंतर आम्ही करून देऊ, त्याप्रमाणे त्या वेळेत ते करून पण देतात.
प्रभागाच्या विकासाबद्दल तुम्ही कितपत अ, समाधानी आहात?
खूप समाधानी आहे, खूप समाधानी आहे.